कोल्हापूरच्या राजकारणात पुन्हा एकदा जमिनीवरील हालचाल वाढताना आपल्याला पाहायला मिळते. एक गट फुटला आणि समीकरणे उलटापालटीची झालेली आहेत. जे मैदान कालपर्यंत काँग्रेस भाजपच्या ताब्यात होतं तिथं आता नवा आवाज घुमतोय. निगवे खालसा गटाच्या वेशीवर राजकीय आखाडा सजलाय. कोण कोणाचा होणार, कोण कोणाला टाकणार आणि कोण शेवटी धूळ सारणार याचा खेळ आता सुरू झालेला आहे. गेल्या वेळी दोनच खेळाडूंची झुंज या ठिकाणी पाहायला मिळत होती, पण यंदा मैदानात चार चार बाजूंनी हल्ला होणार आहे. महायुती एकत्र येईल का? महाविकास आघाडी पुन्हा एक होईल का? की सर्वजण आपापल्या गड्यांवर विश्वास ठेवणार आहेत? हेच या निवडणुकीचं सर्वात मोठं रहस्य आहे. या साऱ्या गोंधळात राहुल पाटील, chandradeep narke, satejpatil, dhananjaymahadik अशी नावं पुन्हा एकदा चर्चेत आली. काहींसाठी ही निवडणूक अस्तित्वाची परीक्षा आहे, तर काहींसाठी वारसदारपण सिद्ध करण्याची संधी आहे. निगवे खालसाचं मैदान आता फक्त जिल्हा परिषद गट राहिलेलं नाही, तर कोल्हापूरच्या राजकीय भविष्याचा बारोमीटर ठरलेला आहे. नेमकं या ठिकाणचं राजकारण कसं असणार आहे तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत, ते पण अगदी सरळ सोप्या शब्दामध्ये. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर आणि दक्षिण मतदारसंघाच्या सीमेवर असलेला निगवे खालसा जिल्हा परिषद गट सध्या राजकीय तापमानानं तापलेला पाहायला मिळतोय. निवडणुका जरी स्थानिक असल्या तरी या गटात निर्माण झालेली समीकरणं थेट कोल्हापूरच्या मोठ्या नेत्यांच्या प्रतिष्ठेशी जोडली गेलेली आहेत. कारण या गटात सत्ताधारी आणि विरोधक दोघांच्याही गोटात फूट पडलेली असून त्याचा फायदा कोणाला होणार हे पुढच्या काही आठवड्यात ठरणार आहे. गेल्या निवडणुकीत येथे दुरंगी लढत होती. काँग्रेस आणि भाजप अशी स्पष्ट फाळणी होती. काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील यांनी तेव्हा प्रचंड मताधिक्यानं विजय मिळवला होता. त्याचवेळी निगवे खालसा गटात भाजपच्या संध्याराणी बेडगे यांनी काँग्रेसच्या संभाजी बोटेंचा निसटता पराभव केला होता. त्या लढतींमुळे या भागात काँग्रेस भाजप यांची ताकद जवळपास समान असल्याचं दिसून आलं. पण यंदा समीकरण पूर्णपणे बदललेली आहे. या निवडणुकीत निगवे खालसा गटाची रचना बदललेली आहे. काही जुन्या गावांना वेगळं करून नवे गाव यामध्ये जोडले गेलेले आहेत. नागाव, नंदगाव, खेबवर्डे, हिंडनेरली, दर्याचे वडगाव, हनबरवाडी ही गावे काढून ती कळंबा तर्फ ठाण्याला जोडली गेलेली आहे. तर परिते, म्हाळुंगे, कुरुकली, बेले, कुई, येवती, कोथली अशी गावे या गटात आलेली आहेत. म्हणजेच परिते गटाचे राजकारण आता थेट निगवे खालसात मिसळणार आहे. याचा थेट परिणाम म्हणजे राहुल पाटील आणि chandradeep narke या दोघांच्या संघटनांनाच फायदा होण्याची शक्यता आहे. कारण या गावांमध्ये त्यांचा थेट संपर्क, कार्यकर्त्यांचं जाळं आणि जनाधार मजबूत आहे. उलट भाजप आणि काँग्रेसला नव्या रचनेशी जुळवून घेणं अवघड जाणार आहे.
या गटात इच्छुकांची रांग लागलेली पाहायला मिळत आहे. काँग्रेसकडून इस्पुर्लीचे माजी जिल्हा परिषद सदस्य एकनाथ पाटील, संदीप गोडसे, निगवे खालसाचे सागर पाटील, तर राष्ट्रवादी गटातून राहुल पाटील, रणजित शेळके आणि परित्याचे सरपंच विजय पाटील हे नाव चर्चेत आहे. भाजपकडून रणजित पाटील, संजय वनाळकर, सुमित चौगुले ही नावे घेतली जात आहेत. शिवसेना शिंदे गटात उमेदवाराचा शोध सध्या सुरू आहे, तर ठाकरे गटातून जीवन पाटील आणि भरत आमते हे इच्छुक असल्याची चर्चा आता रंगत आहे. ही नावे पाहिली तर लढत फक्त चौरंगी नाही, तर ग्रामपातळीवरील नेतृत्वाच्या संघर्षात रूपांतरित होत आहे. या निवडणुकीत सर्वात मोठा गेम चेंजर ठरला तो म्हणजे गटफुटीचा परिणाम. शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्ष दोन तुकड्यात विभागल्यामुळं आधीच असलेल्या मतविभाजनाचा नवा इंधन या ठिकाणी मिळालेला आहे. पूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडी एकत्र राहिली असती तर राहुल पाटील सारख्या उमेदवारासाठी मैदान सोपं झालं असतं. पण आता प्रत्येक गटात अंतर्गत भांडण, तिकिटासाठी स्पर्धा आणि नेत्यांमधील अहंकार यामुळं परिस्थिती गोंधळलेली पाहायला मिळते. सतेज पाटील यांचा काँग्रेसवरील प्रभाव अजून मजबूत असला तरी निगवे खालसातील त्यांच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये मतभेद आहेत. दुसरीकडे भाजपच्या महाडिक गटात अंतर्गत ओढाताण सुरू आहे. या सर्वातून सर्वांनी सर्वांविरुद्ध अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या निवडणुकीत सर्वांच्या नजरा ज्या दोन नावांवर खिळलेल्या आहेत ती म्हणजे राहुल पाटील आणि chandradeep narke. राहुल पाटील हे दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे सुपुत्र, म्हणजेच वारसदाराची छाप त्यांच्यावर आहे. ते काँग्रेसमधून राष्ट्रवादीकडे गेले, पण स्वतःचं स्थान राखून आहेत. त्यांच्यासमोर आहेत chandradeep narke, तरुण, आक्रमक आणि ग्राम पातळीवरील प्रबळ संघटन उभं करणार. गेल्या वेळी हे दोघे वेगवेगळ्या गटात लढले, पण यंदा गावे एकत्र आल्यामुळे दोघांचा थेट सामना अटळ आहे. लोकल सूत्र सांगतात की राहुल पाटील यांचं संघटन शिस्तबद्ध तर नरके यांचं जास्त भावनिक आणि थेट लोकांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळं प्रचाराच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण तापणार हे मात्र नक्की. या साऱ्या घडामोडींकडे खासदार महाडिक बारकाईने लक्ष ठेवून आहेत. ते स्वतः प्रत्यक्ष उमेदवारीत उतरले नसले तरी कोणाला पाठिंबा द्यायचा आणि कोणाला थांबवायचं या दोन्ही गोष्टींसाठी योग्य वेळ साधण्याचा प्रयत्न ते करतील अशी चर्चा रंगत आहे. त्याचवेळी सतेज पाटील यांच्यासमोर आव्हान आहे की काँग्रेसमध्ये बंडाळी नको आणि आपला गट एकत्र ठेवायचा. राहुल पाटील यांना मात्र दोन जबाबदाऱ्या, वडिलांचं नाव टिकवणं आणि नवीन राजकीय ओळख सिद्ध करणं अशी निभवावी लागणार आहे. ही निवडणूक वरकरणी पंचायत आणि जिल्हा परिषदेची असली तरी तिचं महत्त्व फार मोठं आहे. या निकालावरून करवीर आणि दक्षिण मतदारसंघातील पुढचं समीकरण ठरणार आहे. काँग्रेसचा गट एकत्र राहिला नाही तर सतेज पाटील यांची पकड सैल होईल. भाजपचा उमेदवार हरला तर महाडिक गटावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. राहुल पाटील जिंकले तर राष्ट्रवादीत त्यांचं नेतृत्व मजबूत होईल, तर chandradeep narke विजयी झाले तर ते या भागात नवा तरुण चेहरा म्हणून उदयास येतील. एक गट फुटलाय, पण या फुटीतूनच नवीन नेत्याचा उदय होतो.
निगवे खालसा गट म्हणजे आता फक्त ग्राम राजकारण नाही, ते कोल्हापूरच्या पुढच्या नेतृत्वाचा आरसा ठरणारं रणांगण असणार आहे. या मैदानात जो टिकेल त्याचं भविष्यात मोठं राजकीय वजन असणार आहे. म्हणूनच या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष आहे, कारण इथलं समीकरण कोणतं पक्ष बळकट करणार ही ठरणारी भूमिका या माध्यमातून आपल्याला समोर पाहायला मिळणार आहे. बाकी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.